बातमी Nashik मधून, कारण Nashik च्या दिंडोरीमध्ये भीषण अपघात घडल्याचं समजतंय आणि या अपघातात सात जण ठार झाल्यात. मृतांमध्ये तीन महिला, तीन पुरुष आणि एका बालकाचा समावेश. दुचाकी आणि अल्टो कारचा हा मध्यरात्री भीषण अपघात घडला. अल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यामध्ये उलटली. नाल्यामध्ये पाणी असल्यानं अल्टोमधील व्यक्तीचा नाकातोंडात पाणी गेलं आणि त्यामुळे मृत्यू झालाय. नातेवाईकांच्या घरी वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून अल्टोमधील व्यक्ती घरी परतत होते, त्या दरम्यान हा भीषण अपघात घडलेला आहे. आणि याच अपघाताविषयी अधिकच्या माहिती जाणून घेऊयात. आमच्या आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, आपण दृश्यांच्या माध्यमातून या अपघाताची भीषणता बघू शकतोय, नेमकं काय घडलं?
खरं तर मध्यरात्रीच्या वेळेला हा अपघात घडलेला आहे. Nashik च्या दिंडोरी रोडवर हा अपघात घडलाय आणि यामध्ये जवळपास जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. यामध्ये एका बालकाचा देखील समावेश आहे. तीन महिला आणि तीन पुरुष यांचा देखील समावेश आहे. एकूणच रस्त्याच्या कडेला जाणारी जी दुचाकी होती आणि अल्टो कार होती यांच्यामध्ये हा अपघात झाला आणि अपघाताच्या नंतर जी अल्टो कार होती ती बाजूला असलेल्या नाल्यामध्ये उलटली आणि त्या नाल्यामध्ये असलेल्या पाण्यामुळे जे अल्टो कारमध्ये बसलेले प्रवासी होते त्यांच्या नाकातोंडात पाणी गेलं, त्यांना बाहेर पडता आलं नाही आणि त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर दिंडोरी पोलिसांचा तपास केला जातोय. जे गंभीर जखमी आहे त्यांच्यावर Nashik च्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार देखील केले जात आहे. मात्र एकूणच या घटनेमध्ये जवळपास सात जणांचा मृत्यू झाल्यानंतर हळहळ केली जाते. माधुरी.
नक्कीच किरण, किरण धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.